इकडून आण गाडी अशी, इकडे घे.
अरे काय भानगड आहे?
काही नाही, इकडे घे, पुढे घे ना.
काय काय नाही.
एक दोन तीन गोणे टाकायचे.
अरे अरे गाडी काय भानगड आहे? काय चाललंय तो?
मला दिवाळीचा किराणा भरायचा आहे, मग एक दोन गोणे नेणार आहे कापसाचे.
हा.
मी नेशील म्हणजे
हा, येशील ना. हा, तुला थोडं कळत. आता ही माई लेक 12 कोसून आली, मला तिला नाही काय करायचं का? हा.
दिवाळीला जावा लेकीन तेव्हा पाहून घ्या ते मला. अरे आण ना भाऊ गाडी इकडं.
नाही नाही, गाडी आणू का रे? आणू गाडी.
अहो जाऊ द्या, काय अडवण करते तुम्ही?
काय जाऊ द्या.
कशी करायची दिवाळी म्या?
कोण?
मग मी काय थक मारायची का मला सांगा बरं तुम्ही?
त्याला काय
हा, ते तिकडे हे कर, हे मला जम नको देऊ.
दम देऊ नको काय?
हा.
काहीच करून देत नाही, वावरता जाऊन देत नाही, सगळं करून देत नाही, काही करून देत नाही मला.
हा.
कसं करायचं मग ते परपंच कसं करायचं म्या?
कोण? ते ते
जाऊ दे, ते नसले तर घेऊन जाय.
कसं काय घेऊन जाय अक्का? काय बोलती तू बी अक्का?
ते दिवाळी सणाला माय ना तू माय.
असा पार दिवळ काढलं तुम्ही मा.
हा, सगळं तो दिवस काय तो मला काढ. अरे हा, मला लई खळबळू नको.
म्या काय काढलं तुमचं दिवळ?
आता माई सगळे सांग सगळे माई.
कालचं शेणखताचे पैसे देतो म्हणून दिले का तुम्ही पैसे?
कोण देऊ पाहू.
कधी?
आता माई लेक आहे, माई लेक येईन आता.
उद्यावर दिवाळी आली 2 दिवसावर. येईन तर पाहून घेऊ ना मग.
काय काय पाहून घेऊ?
मग
तू काय पाहणार आहे? तू आता किराणा सामानाला पैसे लागायचे तर माई लेक आहे, तू काय करणार आहे? काय नाही करी.
हा, काही नाही करीत.
हा, हे गप्पा नको आणू.
ए दा म्हणा, हे टाचावं लागन कोणी.
हा हा, का अजिबात आणायचं नाही सामान. राहू दे माझ्या, राहू दे.
राहून दे ना. कोण आहे याचला?
काय?
याचला कोणा?
कोण आहे असला?
कोण आहे याचला कापूस?
तू काय फुकट असला का?
मग याच पैसे दिले का तुम्ही याचायचे?
मग ते अजून काटा सांगत आहे ना, काटा आटके अजून तेव्हा आता वजन करून आता एवढीच बसली खाली, काटा करून घ्यायचा माझ्याकडून.
काय कधी पैसे दिले? आओ त्या एवढ्या एवढ्या त्या माझ्या पुरीना बायकोनं कापूस याचला आणि तुम्ही घरी बसले दोघं जण, म्हणले का काही?
ते मी पाहून घेईन ना माझी नातन सून.
ते मी पाहून घेईन. तिला देता का काही तुम्ही? तिला पण काय देता तुम्ही?
कोणाला पाहिजे ना. हा, काय द्यायचं मग?
हा, काय देता काय सांगा ना.
काय हे काय सांगायचं?
काल साखर संपली भाऊची, तिथून साखर आणली तर तुम्ही म्हणले का का तुझी साखर संपली, मी तुला साखर आणायला पैसे देतो म्हणून?
तो काय दे. हा, तुमच्याच ऐकतं खायला.
हा, आई तर खायला काय, आई तर काय दिलं तुम्ही?
हा हा,
हा
बरं आता बाय, सणासुदीची भांडणं करू नका.
ते अजिबात. हा.
मागत होते त्याला द्या.
हा,
असं करा, मागत होते द्या त्याला.
तू बारी वाटायला खडका मी कवा काय चाललं का तिनं मधी तोंड घालाव लुबडू लुबडू.
हा, वड्याला खडा.
तू बरोबर करीत नको मधी तोंड घालायचं नाही मध्ये अजिबात.
हा, खरं बोललं का मग बडबड करू नको.
हा, अजिबात
खरं बोलल्यावर साख्याला राग येतो. अक्का तू सांग त्यांना, मला 2-3 गोण्या न्यावा लागन.
नाही. काय सांगू तुम्हाला? हा,
मला ते पोराला कपडे घ्यायचे, दिवाळीचा किराणा घ्यायचा आहे.
ते कपडे मी पाहिन, कपडे मी पाहिन, हे नाही सांगू मला.
हा, कपडे पाहिजे ते नका सांगू मला तुम्ही.
हा हा, कपडे कपडे मी पाहिन.
काल म्हणत होते तुम्ही का मी देईन आणि मी देईन. दिले का खताचे पैसे तुम्ही? तुम्ही शेण खताचे पैसे दिले का?
माझ्या नात्याला कपडे घ्यायचे का नाही ते झोपायचे ना सांग मला.
अहो तुम्ही शेण खताचे पैसे दिले का? नाताला कपडे घेईन मी मग.
माझ्या नात्याला कपडे घ्यायचे का नाही घ्यायचे? सणासुदीचे लेकरं तसे ठेवायचे का घ्यायचे?
हा, लेकर तसेच ठेवायचे. हा, लेकर 3 दिवसापासून लेकर फाटके कपडे घालून राहिले 3 महिन्यापासून.
मी पाहिन ना ते. हा हा हा, तू नाही दिसत तेव्हा.
तेव्हा म्हणले का तुम्ही? तेव्हा नाही दिसलं का तुम्हाला? माझ्याकडे पैसे आहे का?
आता माझ्याकडे का
हा, ऊसाचं पेमेंट आलं का तुम्हीच दाबायचं, तुमच्याच खात्यावर येतं.
माझ्याकडे थोडे पैसे यायला लागले का दादा, मला अमकं करायचं दादा, मला ती करायचं.
अहो मग वावरत का कष्ट मी करतो.
माझ्याकडे आलं मग तुम्हाला सगळं सुचत आहे.
कष्ट कोण करत?
तुम्हीच करता.
आणि मग मग हे पैसे कसं काय द्यावे ते?
कोण?
ऊसाचं पेमेंट, ऊसाला पाणी तुम्ही भरलं की एक तरी तुम्ही?
कोण? पण माझ्या नावावर आहे.
आणि मग नावावर तुमच्याच गेला ना, मग तीच तर झकमारी आहे ना सगळी.
हा, नाही नाही, ते जमणार नाही हं.
हा, जमणार नाही. कसं काय जमत नाही?
काय नका, तुम्ही कामच नका करू रानामध्ये, जाऊन दे द्या
करतो हा हा, अशी
कोण आम्ही ना?
हा.
फोडणी लागायची याला म्हणजे खास चरचरीत नाही ती
अजिबात.
अशी फोडणी नाही, भेटणी नाही.
फोड.
हा, तवा बी म्हणी तुला एक एकर वावर घे म्हणी, म्हणले का नाही तुम्ही?
हा
हा, वावर घेतलं, नांगरलं म्या, त्याला रोटा म्या मारला, बी आणून पेरलं म्या, आणि म्हणी वावरत नको जाऊ.
हा हा हा. मग तुझं काही तसं नव्हतं म्हणलो मी, निम म्हणलो होतो मी.
निम्मा नव्हते म्हणले तुम्ही, एक एकर म्हणले होते मला.
नाही नाही, निम तू घे.
मला म्हणे एक एकर तुला घे. दोन्ही पोरं सारखेच आहे ना तुम्हाला.
हा.
हा, मग भाऊला 2 एकर वावर कसं काय दिलं तुम्ही?
आहेच ना मग.
मला एक एकर सुद्धा देत नाही तुम्ही.
कोण? मी तिथंच खातो.
त्याच्यात खातो म्हणजे?
मग तेच.
त्याच्यात खातो आणि याच्यात खातो नका सांगू मला तुम्ही.
नाही नाही, हे जमणार नाही. हो, तू नको जाऊ.
ते नका सांगू मला तुम्ही.
हा.
मला तुम्ही शिस्तीत सांगा तुम्ही तुम्हाला दोघाला पण आता.
हम्म.
मला जर तुम्ही हे कापूस विकून दिला नाही, मी दिवाळीच्या तुम्हाला दिवाळीच नाही खाऊन देत, मग मी काही करून घे.
हा. हा, बरं काय जा. काय करायचं?
हा, काय करायचं?
कर कर कर.
कस काय तुम्ही देत नाही मला पहा तुम्ही.
नको उचलू, पाय दुखतो ना, राहू दे.
हा, नाही ते काय गाडीवाला आहे
राहू दे, कोणी उचलू.
हा, जाऊ दे.
ना, लोका देखत तमाशा करा फक्त तुम्ही गाडीवाले देखत.
हा, गाडीवाला फक्त टाक.
राहू दे, नको उचलू, ती येईन मग.
हा
तो येईन मग.
ही दिवाळी होती.
हा
मी माझ्या लेकी जावायला बोलून घेतो.
हा, बोलून घ्या, नाही तर काही करा गाड्या तुम्ही. लेकी जावायचं तिथं तिथं नका सांगू मला तुम्ही.
त्यांच्या खुलासा करू. हा
लेक लय तुमच्याकडे लक्ष देऊन थकली मला माहिती आहे.
हा.
हा,
मग माहीत कोणाचं ते मी पुढे गेलो, तुम्ही पाहून घ्या काय करायचे.
लेकीच्या खांद्यावर जायचंय का आमच्या खांद्यावर जायचंय तुम्हाला? आणि मग लेख लेख लावली तुम्ही मला माया पुढं तिथं तिथं.
हा, मा कानोळा आहे.
नको वडू, राहू दे.
आण ना गाडी.
अरे आण माझी गाडी.
आता बिचारायला का बोला ते सगळे.
कसं गाडी घेऊन येत मी पाहत नाही. हा हा, काय हा हा काय तुझं गाडी मी पाहतो ना.
हा, मी तर गोण्या नेणार आहे गाड्या, 2-3 गोण्या. हा, कस काय नाही म्हणजे?
हा. अरे घे मागा.
हा, त्याला नका दम देऊ.
ए पुढं काठी या बाय.
हा, त्याला दम देऊ नका.
हा, जम देऊ नका.
मला किराणा भरायचा आहे, मी आता सांगतो, मला किराणा भरायचा आहे.
हा हा, बर तिकडे.
आका सांग, भाऊचा किराणा आणून दिला तुम्ही, तुमच्या हाताने आणून दिला. हा, त्याचा फरळाच झाला, सगळा स्वयंपाक झालाय.
बरोबर आहे मग. हा.
हा, मी इथं मिरचीला टोची मारितोय अजून.
कोण कमून मारतो मग?
कमून मारितो म्हणजे? मग
अ नाना, काय करू गाडी?
गाडी राहू द्या तिथंच, थांबा, आणा 5 मिनिटं माग आणा गाडी.
बाबा काठी.
आणायची नाही गाडी मागा. हा, सांग नाही म्हणता नाही नाही जाय तुम्ही जाय.
बाबाच्या हातात काठी आणि मी कायला काचबीच फोडली मग.
हा हा हा.
हा,
अजिबात नाही जमायचं.
कस काय नाही जमायचं? अरे तुला दामन सांगितलं एकटा आचायला.
हो. हा, नाही नाही अजिबात. हे दिवाळी सण होते ती मा जावई पाहुणा यायचे, पाहू आपण काय करायचे.
हा, मला याचे त्याचं भूषण नका सांगू तुम्ही.
हा.
तुमचं झाल्यावर सांगा मला, फोन कर नाना.
हा.
2 तासांनी फोन कर, मी चाललो गावात.
हा.
मग एक जावई आले का मी पाहून घेईन. आम्ही सगळं विचार करू माय लेकर, मग सांगतो तुला.
हा, हे जावईचं सांगू राहिले मला तुम्ही याचं त्याचं नाव.
हा. अरे बांधू नको, राहू दे ना.
बांधू नको म्हणजे मी नेणार म्हणजे नेणार.
छे.
मला किराणा घ्यायचा आहे. ते पोरांचे सुकलेले तोंड, लोकांचे पोरं खाऊ राहिले गप्पा गप्पा, माझ्या पोरांचे तोंड पाहू राहिले माझ्या पोरं त्यांच्या तोंडाकडं.
अरे सण
हा, तुम्हाला काळजी आहे, माय नातू आहे, माय नातू आहे.
माझ नातू आहेच ना, ती देवाला माहिती आहे.
हा,
हा.
मला नका सांगू. आणि तुमचा किती जीव आहे ना मला चांगलं माहिती.
हा हा, तुला माहिती, तू सगळं माहिती तुला.
सणासुदीची तुम्ही माया मागं कटकट लावली ना.
हा.
हा, मला पाहून
तू तू शांत राय भाऊ, काय करतो मग?
तू मोठं भविष्य काढे.
काय करतो?
सणाची कुठं भांडणं करतो, त्यांची कुठं नादी लागतो?
अरे त्यांच्या नादी नका लागू, ते माझ्या नादी लागू राहिले, मी नाही लागू राहिले त्यांच्या नादी.
मी म्हणलं देवा दिवाळी माझी सुखरूप जाऊ दे.
मला सांगू राहिले तुम्ही.
काय दिवाळी, हा काय चाललंय?
हा, दिवाळी अशी जाईन ना सुखरूप, जाईन ना सुखरूप.
मग तुम्ही काय एकाला जीव घालीत आणि एकाला नाही घालीत, असं कुठं
मग
अरे कोणाला काय केलं म्या?
राहतो का बाप? असं बाप आहे का?
हा,
हा.
असं बाप राहतो?
असं मग
तू बदलली का?
मग
बदलली का म्हणजे खऱ्याच्या बाजूने बोला माणसाना.
हा, बदलली तू बी.
मग
बदलली म्हणजे ते नका सांगू मला काही तुम्ही. आता कसं जमत नाही तेच पाहा तुम्ही.
ते जमणार नाही. हा, कसं जमत नाही.
मी 2-3 गोण्या नेणार म्हणजे नेणार.
हा, कसं नाही मी पाहत नाही.
अक्का तू सांग त्यांना.
हा, सांग.
सांगितलं मी.
हा, नाही तर तुताच काय आला मला इथं मग तुम्ही
कसं काय नाही. पण आणि तू कोण अडवलं कधी?
म्हणजे गेलो तरी तुम्हाला काही फरक पडत नाही ना.
मला काही फरक पडणार नाही. तुला कोण आडवं आलंय?
बर, तुम्ही ती वेळच आणलेली आहे माझ्यावर घर सोडून जायची तशी पण
हा, आपल्या हातानं आहे.
आपल्या हाताने आहे ना.
हा.
बर,
जरा काय रावा, आईबापाची किंमत धरा.
आज कशी किंमत धरा? हा,
अरे आईबाप हे लोकांना रडून मिळणार तुम्हाला. घेत द्यावा ना आईबाप, दोन्ही अजून आहेत तुमचे.
कशी धरायची सांगा ना तुम्ही आईबापाची किंमत.
हा, याचे काय झालं? मी गुंजतो कापूची घ्यायचं आणि सामान.
आणि मग काय आवश्यकच नाही, मग काय करायला पाहिजे होतं तुम्हाला? तुम्ही काल मला काय म्हणले का शेणखताचे पैसे मी तुला देईन एका टेलरचे, दिले का तुम्ही पैसे?
मग त्या तुला देईन म्हणलो होतो तुला, पण अजून दिले नाही पैसे.
हा?
आले की तू देईन.
ते जर त्यांना जर पुढच्या वर्षी तुम्हाला पैसे दिले तर तुम्ही मी पुढच्या वर्षी दिवाळी करू का?
कोण? मी पाहिन ना.
काय पाहिजे काय नाही.
त्याला कसे पैसे देत नाही तर आता उद्या सोमवारी बाजार आहे, मग तो देईन पैसे.
हा, पाहतो ना मी आता सोमवारपर्यंत वाट.
हा, मग सांगतो.
राहू दे, उचलू नको.
हा, वाचलं नको.
काही झालं का त्याला थोडी नड पडली, त्यानं तांब्या उचला. काय रे ते मला आमक म्हणजे तू तांब्या पोहोच राहिला तू.
तांब्याचं पेंब्याचं नका सांगू कर दादा मला.
काय लायकी तुझी?
हा.
हा.